मध्ये डोंगराळ गावामध्ये साडेतीन वर्षाची मुलगी यज्ञा नावाची, तिच्यावरती रेप करून तिचा दगडाने ठेचून खून केलेला आहे. त्यात त्या नराधमावर कठोर कारवाई करावी व त्याला जर फाशी आणि एन्काउंटर केलं तर ताबडतोब मरतोय तो. तसं मारण्यापेक्षा त्याला पब्लिक मध्ये सोडून ठेचून ठेचून मारण्या अशी सजा व्हायला पाहिजे. त्याबद्दल मी निषेध
आणि कोण पुढं करायचं?
अं, जानकी सर.
लेटर दिलेला आहे.
हा,
तीन वर्षाच्या लहान मुलीला बर्बर हत्या, रेप करून आणि हत्या केलेला आहे दगड मारून. त्याचं असं आणि पुढं आमच्या मुलींना, लहान पोरांना असं होऊ नये म्हणून त्याला काय कल्प्रिट आहे ना तो त्याला पब्लिकला द्यायला पाहिजे आणि एवढा सजा द्यायला पाहिजे त्याला. आणि पुढं करायला पण कोण पण करायला पण घाबरायला पाहिजे. म्हणून आम्ही आज डी सी सरला लेटर दिलोय, विनंती केलोय. त्यांनी प्रोसिजर करतो म्हटले तर त्यांनी केले तर हम अं, ल- पुढच्या मुलींना लई चांगलं होते म्हणून रिक्वेस्ट करतो. सुवर्ण कर्नाटक मानव मानव हक्कಗಳ संघ.
मनवादी.